माझ्या कथेचे नाव आहे चोरटं लग्न. त्या दिवशी स्टुडिओमध्ये मी काहीतरी काम करत बसलो होतो. तेवढ्यात एका व्यक्तीनं स्टुडिओमध्ये प्रवेश केला आणि त्यांनी विचारलं, फोटोग्राफर आहेत काय? मी मान वर करून त्यांच्याकडे पाहिलं. डोक्यावर पांढरी शुभ्र टोपी, पांढरा लांबलचक शर्ट, धोतर आणि पायात जाडजूड चप्पल. मीच फोटोग्राफर. काय काम होतं आपलं? मी त्यांना विचारलं. फोटो काढायचे होते. कसले फोटो काढायचे होते? मी त्यांना पुन्हा विचारलं. लग्नाचे फोटो काढायचे होते, त्यांनी सांगितलं. उद्या कासारवाडा या ठिकाणी ज्ञानेश्वर मंदिरामध्ये सार्वजनिक विवाह आहेत. त्या ठिकाणी आमच्या मुलग्याचं लग्न आहे. तिथं तुम्ही फोटो काढण्यासाठी बरोबर 11 वाजता या. त्या व्यक्तीनं सविस्तर सांगितलं. मी त्यांचं नाव, गाव, नवऱ्या मुलग्याचं नाव, वेळ, तारीख सर्व काही लिहून घेतलं. त्यांनी मला एक 500 रुपये ॲडव्हान्स पण दिले. दुसऱ्या दिवशी सकाळी 11 वाजता कासारवाडा या ठिकाणी ज्ञानेश्वर मंदिरामध्ये मी पोचलो. मंदिरात खूपच गर्दी होती, कारण जवळजवळ 50 जोड्यांचे विवाह होते हे मला नंतर समजले. मी मंदिरात आपल्याला ज्यांनी ऑर्डर दिलेली आहे ती व्यक्ती किंवा नवरा नवरी कुठं दिसतात का पाहायला लागलो. मला नवरा नवरी किंवा त्यांच्या घरच्यापैकी कोणीही दिसेना. मी प्रत्येक ठिकाणी जाऊन नवऱ्याला किंवा त्यांच्या घरच्या व्यक्तीला त्यांचं नाव आणि त्यांचं गाव विचारू लागलो. बऱ्याच ठिकाणी मला असं दिसलं की अंतरपाट धरला होता, परंतु अंतरपाटाच्या अलीकडे नवरा होता पण पलीकडे नवरी नव्हती. काही ठिकाणी नवरी होती पण नवरा नव्हता. काही ठिकाणी नवरा नवरीच्या घरचे लोक होते पण अद्याप नवरा नवरी आलेले नव्हते. मला मात्र ज्यांनी फोटोची ऑर्डर दिली होती ते लोक कुठेच भेटले नाहीत. विशिष्ट वेळी स्पीकरवर भटजीनं मंगलाष्टका चालू केल्या. काही ठिकाणी नवरा नव्हता, काही ठिकाणी नवरी नव्हती, अंतरपाट मात्र धरला होता. तरीसुद्धा पाचही मंगलाष्टका पूर्ण झाल्या. मला हे लोक कुठेही भेटले नाहीत. मी काही जणांना विचारले, अहो नवरा नवरी नसताना लग्नाचं कार्य कसं काय पूर्ण होईल? तर त्यांनी मला उत्तर दिलं, नवरीला किंवा नवऱ्याला यायला थोडा वेळ झाला असेल, ते जेव्हा एकत्र येतील तेव्हा त्यांची गाठ भटजी मारून देईल. पण एक दोघांसाठी मुहूर्त थांबवून चालत नव्हतं ना. अशा तऱ्हेने 50 एक जोड्यांचा विवाह पार पडला.
सगळ्यांचे लग्नाचे विधी पार पडल्यानंतर सुद्धा एक तासभर मी तिथं थांबून राहिलो. कदाचित मी ज्यांची वाट पाहत होतो ते लोक उशिरा येतील अशा आशेवर मी थांबून राहिलो. शेवटी कंटाळून 5-5:30च्या सुमारास मी आमच्या घरी निघून आलो. माझ्या मनात अनेक विचार येत होते. त्या जोडीचं लग्न झालं असेल काय? झालं असेल तर कुठं झालं असेल? झालं असेल तर त्यांचे फोटो कोणी काढले असतील? मी तर त्यांचा ॲडव्हान्स घेऊन बसलो होतो. विचार करून करून डोक्याचा भुगा व्हायची वेळ आली. 4 दिवस असेच गेले. एके दिवशी ती धोतरवाली व्यक्ती आमच्या स्टुडिओमध्ये आली. काहीच न बोलता शांत उभी राहिली. अहो, त्या दिवशी तुम्ही कुठं होता? मी त्या दिवशी ज्ञानेश्वर मंदिरामध्ये तुम्हाला खूप शोधलं. बरोबर 11 वाजता ज्ञानेश्वर मंदिरात मी आलो होतो. 5 वाजेपर्यंत थांबलो, पण तुमचा काही पत्ता दिसेना. कंटाळून मी परत आलो. कुठं होता तुम्ही? मी माझी खंत त्यांना बोलून दाखवली. अहो, आम्ही त्या दिवशी ज्ञानेश्वर मंदिराकडे आलोच नाही, धोतरवाले म्हणाले. म्हणजे तुमच्या मुलग्याचं लग्न कॅन्सल झालं की काय? मी आश्चर्यानं विचारलं. कॅन्सल झालं नाही, लग्न झालं, पण ते ज्ञानेश्वर मंदिरात झालं नाही. ज्ञानेश्वर मंदिरात झालं नाही का हो? तुम्हाला आता खरं सांगण्याशिवाय गत्यंतर नाही. तुम्ही कोण लांबचं नाही. अहो, आमच्या मुलग्याचं पहिलं लग्न झालं होतं. सून नांदत नाही, घटस्फोट पण देत नाही. त्यामुळे आम्ही आमच्या मुलग्याचं दुसरं लग्न करायचं ठरवलं. या लग्नामध्ये मुलग्याच्या पहिल्या पत्नीच्या घरचे लोक येऊन त्रास देतील, लग्न होऊ देणार नाहीत, म्हणून आम्ही अचानक लग्नाची जागा बदलली आणि चोरून लग्न केलं. कुठं केलं लग्न? मी विचारलं. आमच्या मुलग्याचं लग्न आम्ही घोडेश्वरवर केलं, धोतरवाल्यानं सांगितलं. अहो, पण तुम्ही ही गोष्ट मला का नाही सांगितली? मी काहून विचारलं. माफ करा, पण आम्ही ही गोष्ट कुणालाच सांगितली नाही. हे लग्न आम्हाला गुपचूप करायचं होतं. ही बातमी कुणालाही कळू नये म्हणून आम्ही पहिल्यांदा जागा ज्ञानेश्वर मंदिर अशी सांगितली आणि नंतर लग्न मात्र घोडेश्वरवर केलं. आता तुम्ही आमच्यासाठी आलात, दिवस खर्च केला, माफ करा. तुम्ही पेट्रोलसाठी एक 250 रुपये ठेवून घ्या आणि मला ॲडव्हान्सपैकी 250 रुपये परत द्या. न केलेल्या कामाचे पैसे ठेवून घ्यायला मला पण बरं वाटेना. मी त्यांना त्यांचे 500 रुपये परत देऊन टाकले आणि म्हणालो, मी काढलेल्या फोटोचे पैसे घेतो, न काढलेल्या फोटोचे पैसे घेत नाही. तेव्हा तुमचे ॲडव्हान्स 500 रुपये तुम्ही परत घेऊन जा. त्यांनी ते 500 रुपये घेतले व चालू लागले. मी मात्र मनात म्हटलं, फोटोग्राफीचा असाही एक विचित्र अनुभव. धन्यवाद.